रामकृष्ण हरी. मागे कुणीतरी बोललं होतं बघा की हे सर्वच विरोधी पक्षाचे प्रवक्ते हे संजय राऊत आहेत म्हणून कोणीतरी पाठीमागे बोललं होतं. मला आठवत नाही, पण मला पक्क हे आठवतंय कुणीतरी हे वाक्य बोललं होतं. कुठल्याही पक्षाचा प्रॉब्लेम असो, पण तो प्रॉब्लेम हा भाजपच्या विरोधामध्ये असो, त्यावेळेस त्याचं वकीलपत्र हे संजय राऊत घेतात. आता ह्या 2 दिवसापूर्वी मित्रांनो, ते काय सपकाळ आहेत काँग्रेसचे आपले प्रदेशाध्यक्ष, त्यांनी एक वक्तव्य केलं होतं. शिवाजी महाराज आणि टिपू सुलतान यांनी या दोघांना समकक्ष मानलं होतं. म्हणजे टिपूची तुलना हे शिवरायांशी त्या या बावळटाने केली होती. त्यावरती ना संजय राऊत काही बोलले ना उद्धव ठाकरे काही बोलले. बाकी एरवी हे कुठल्याही मुद्द्यावरती बोलतात. आता यांच्याच नातलगाचा ज्यावेळेस विषय येतो टिपूसारख्या, त्यावेळेस हे मूग गिळून गप्प बसलेले आहेत, कुठलं काहीही बोलले नाही. आणि त्यापूर्वीच एक कॉन्ट्रोवर्सी केलेली आहे सुरू ते संजय राऊतांनी. त्यातून एक आपोआप एक वाक्य येतं, ते म्हणजे राऊत बोलले आणि उद्धव ठाकरेंना कोलले. हे कसं? आता डायरेक्टली उद्धव ठाकरेच्या कामगिरीवरती, उद्धव ठाकरेवरतीच प्रश्नचिन्ह उभा राहिलेत मित्रांनो. आणि उद्धव ठाकरे कसे नाकर्ते आहेत, उद्धव ठाकरेंना कसं तर संपवलंय, उद्धव ठाकरेंचा पक्ष कसा थर्ड क्लास आहे सध्या, म्हणजे उद्धव ठाकरे हे काहीच नाहीत, तेच पूर्णपणे चुकले आहेत हे दाखवून दिले त्यांनी. एक रोखठोकच्या सदराखाली त्यांनी एक लेख लिहिला होता, या माध्यमातून त्यांनी उद्धव ठाकरेंना एक्सपोज केलेला आहे पूर्ण. मी स्वतःच्या मनातलं काहीच बोलत नाही. मी याविषयी काल एक सविस्तर व्हिडिओ पोस्ट केलेला आहे, जाऊन तुम्ही तो व्हिडिओ कालचा पाहून घ्या, त्यात A to Z माहिती सांगितलेली आहे. आता बघा उद्धव ठाकरेंना नेमकं कसं कोरलं गेलंय राऊताच्या माध्यमातून. बघा आता उद्धव ठाकरे हे EM machine जे आहे ती मशीन कसं चुकीचे आहे, त्यातून घोटाळे केलेले आहेत, मतदार याद्यामध्ये घोटाळे केलेले आहेत, काही मतदान ह्यांनी केंद्र कॅच केले होते, त्यांनी हे पण सांगितलं होतं, आणि यांनी पैसे वाटले, अमुक असे अनेक आरोप, असे अनेक एलिगेशन हे भाजपवरती शिंदेवरती लावले होते. म्हणजे हे फक्त गद्दारी करून निवडणुका जिंकतात, पैसे वाटून जिंकतात, मतदारामध्ये घोळ आहे, मागे ते ठाकरेंनी जे पेंग्विननं पाठीमागे एक हे घेतले होते, त्यामध्ये सांगितलं होतं कसं भाजपनं हे केलेलं आहे. पण ह्या सगळ्याला पुरून उरणारं जे काही स्टेटमेंट आहे हे सगळं चुकीचं आहे, हे काहीही बरोबर नाही. ते पाठीमागं आम्ही फक्त मतदानासाठी केलं होतं, कसं आमच्याकडे लोक अट्रॅक्ट होतील, कसं लोक आमच्या जवळ येतील, कसं आम्हाला मतदान करतील म्हणून आम्ही ते केलं होतं. आणि हे असं काहीच नाही हे राऊतांनी काल सिद्ध केलेलं आहे. म्हणजे भाजपवरचा प्रत्येक आरोप, शिंदेवरचा प्रत्येक आरोप हा चुकीचा होता, हा त्यामध्ये काहीही तथ्य नव्हतं, हे त्यांना म्हणायचंय का असा एक प्रश्न होतो. कारण नेमकं काय होतं बघा, पहिली गोष्ट ऐकून घ्या, हे संजय राऊत हे कधी स्वतःचे मतं मांडत नाहीत. त्यांची जी काही कॉन्फरन्स असते, पत्रकार परिषद असते, त्यात ते नेहमी काय म्हणतात माहिती आहे का? महाराष्ट्राला वाटतं, महाराष्ट्राच्या मनातील, महाराष्ट्रामुळं महाराष्ट्राचं म्हणणं हेच आहे. आता नेमकं यांना कुठला महाराष्ट्र येऊन काय सांगतो हे यांनाच माहीत. पुढलं असतं यांचं लोकांना वाटतं, लोकांच्या मनामध्ये हे आहे, लोकांमध्ये हे बोलणं चालू आहे. हे कुण्या लोकांचं बोलणं ऐकायला कुठं गाव पातळीवरती गेलेत, कुठं बाहेर फिरलेत यांनाच माहीत. पण लोकांच्या मनातील, महाराष्ट्राच्या मनातील लोक हे म्हणतात, मला हे ऐकू आलं, मला त्याला ते सांगितलं, मी क्या मोठ्या नेत्याशी बोललो, त्याने तरी सांगितलं की असं असं आहे, मी त्याला बोललो, त्याने सांगितलं, मी काकाला बोललो, काकाने सांगितलं, हे असंच ते फक्त लोकांचे मनोगत मांडतात. पण त्यांचं जे काही रोखठोक सदर आहे त्यामध्ये त्यांना या महाराष्ट्राच्या मनातील आणि स्वतःच्या मनातील काही गोष्टी मांडल्यात आणि त्यातून सिद्ध झालंय की हे सगळे नाकर्ते आहेत. महाराष्ट्रातील तसेच भारतातील विरोधक हे पूर्णपणे नाकर्ते आहेत. आता भाजपला एवढे मतं मिळाले, एवढ्या जागा आल्यात, कारण गल्लीपासून दिल्लीपर्यंत भाजप आहे. त्याच्या पुढे जर आपण विचार हा फक्त महाराष्ट्रापुरता केलो तर महाराष्ट्रामधील जे काही मातब्बर नेते होते, शरद पवार साहेब असे त्यांचे समवयस्कर लोक होते, या सगळ्यांना चित या ठिकाणी केलंय. आणि ते चित कसं केलंय, का केलं, यामध्ये कुठेही एकाचा फ्रॉड नाही, कुठं काहीही फेक नाही, कुठं काहीही गडबड नाही. मग हे झालंय कसं, हे व्हायचं कारण फक्त एकच आहे की उद्धव ठाकरेंच्या घरामध्ये त्यांच्याच आमदाराला, खासदाराला भेटण्यासाठी 8-8 तास थांबावं लागतं, तारखा घ्यावं ते वाऱ्या घ्यावं लागतात. पण हे भाजपवाले, शिंदे साहेबांची काही संघटना आहे, सगळे लोक गाव पातळीवरती फेस टू फेस लोकांशी बोलायचे.
मग उद्धव ठाकरेंनी या मागच्या निवडणुकीच्या माध्यमातून 2 ते 3 जागी सभा लावल्या होत्या, पण ह्याच महाराष्ट्रामध्ये देवाभाऊ, अजितदादा, शिंदेसाहेब यांनी 30हून जास्त सभा यांनी गावोगावी खेडोपाडी लावल्या होत्या. म्हणजे कार्यकर्त्यासाठी कोणी रस्त्यावरती येत असेल ते भाजप आहे. भाजप हे गावागावामध्ये गल्ली गल्लीमध्ये जी काही स्पेस आहे ते निर्माण करतं आणि लोकांमध्ये एक विश्वास पेरतं. हे विश्वास पेरण्यामध्ये शिंदेसाहेब, मग देवाभाऊ हे सगळे यशस्वी ठरलेले आहेत आणि तो विश्वास जो आहे तो विश्वास उद्धव ठाकरेंनी गमावून बसलाय. हे तिथून राऊतांना सांगायचं होतं. राऊतांनी हे सांगितलं. आता यापुढे महाराष्ट्रामध्ये जर निवडणूक लढवायच्या असतील, राजकारणात सक्रिय राहायचं असेल तर तलवारीची धार ही चांगलीच पाहिजे, म्हणजे जे कर्तृत्व आहे ते चांगलं पाहिजे. आता जो चान्स हा उबाठाला भेटला होता सीएम पदाचा, त्यांनी त्याची माती केली, पण तोच चान्स ज्यावेळेस शिंदेंना मिळाला त्यांनी त्याचं सोनच केलं. म्हणजे एकूणच यांनी सांगायचा प्रयत्न केला आहे की उद्धव ठाकरे हे म्हणजे काहीच नाही. कारण त्याच्या मागचे कारण कुठले आहेत काय माहिती नाही. आता शरद पवारांना परत खासदार व्हायचंय, दोघांकडनं कुठनं अलायन्स नाही सध्या, उमेदवार कमी आहेत, आमदार कमी आहेत, त्यांची राज्यसभा जी आहे संजय राऊतांची ते पण धोक्यामध्ये आलेली आहे. मग अशा वेळेस आता राऊतांची नेमकं पुढली खेळी नेमकी का चालली आहे? आता याच वर्षामध्ये उद्धव ठाकरेंचा पण जो काही आमदारकीचा कालावधी तो संपणार आहे आणि राऊतांचाही संपणार आहे, शरद पवारांचा संपणार आहे. मग अशा वेळेस आता ही नेमकी कुठली स्पेस तयार करत आहेत संजय राऊत देव जाणे, पण त्यांच्या बोलण्यामधून, त्यांच्या जे काही मत मांडण्यामधून एक गोष्ट मात्र या ठिकाणी जाणवते आणि 100% खरी आहे, ते म्हणजे यांनी उद्धव ठाकरेला परफेक्टपणे कोल्लेला आहे. उद्धव ठाकरे यांची त्यांनी पुरती या ठिकाणी इज्जतच काढलेली आहे त्यांच्या ह्या रोखठोक सदरामधून. आता हे सामना कुणाचा आहे? सामना ही मुखपत्र शिवसेनेचा आहे. त्याच्याच माध्यमातून, त्यांच्याच सामन्यामधून हा सामना हा उद्धव ठाकरेंचा हे संजय राऊत करत आहेत, तेवढंच मित्रांनो सत्य आहे. आता यांच्या यावरतीही राऊतावरतीही ठाकरे काहीच नाही बोलले. राऊत ठाकरे नाही बोलत काही, किंवा ते त्यांचे पेंग्विनही काही नाही बोलत, कुणीच काही नाही बोलत.
आता यावरती फक्त संदीप देशपांडे एवढं यांचा समाचार घेत आहे सध्या, बाकी त्यावरती कोणीच काही बोलत नाही. हा नेमकं जे काय आहे ते आता फक्त एवढं सांगा असं वाटतं मला, ज्या माणसाच्या जीवावरती आतापर्यंत उबाठाने एवढे मोठे मोठे रिस्क घेतलेले आहेत, अलायन्स तोडलं भाजपसोबतचं, खरी जी विचारसरणी त्यातनं ते बाहेर पडले, पण आता नेमकं ह्यांच्या हाताला लागते काय? काहीच लागणार नाही. फक्त उद्धव साहेबांची चूक एवढीच आहे की एका नोकराचं ऐकून आपल्या घराची माती करून घेतली, आपल्या पक्षाची माती करून घेतली. तो नोकर तेव्हाही आपला नव्हता आणि तो आताही आपला नाही. त्यावेळेशी वैयक्तिक युगासाठी त्यानं सगळं राख रांगोळी केलेली आहे आणि आताही तेच होतंय. फक्त या ठिकाणी नुकसान आणि नाव खराब होतंय ते फक्त ठाकरे बंधूंचं, ठाकरेंचं. यामध्ये संजय राऊतांचं काहीही जळणार नाही. हे फक्त पगारी तिथं आहेत शिवसेनेमध्ये आणि ते खासदार राज्यसभेचे, बाकी काहीच नाही. पण पक्ष संपला कुणाचा? उद्धव साहेबांचा. नाव संपलं कुणाचं? उद्धव ठाकरेंचं. वडिलांचं नाव झालं का कुणाच्या? उद्धव ठाकरेंच्या. आणि सगळ्यात जास्त बोलणं खाल्लं कोण? उद्धव ठाकरेंनी. राऊतांचं काहीच नाही गेलं. पण आताही यावेळेस सगळे काही हातचं घालून बसले ते. आता जिल्हा परिषद नाहीत, महानगरपालिका नाही, काहीच नाही. आता फक्त टोमणे आहेत, पण ते टोमणेही हल्ली गप्प आहेत. फक्त भोंगा काहीतरी जाऊन भोंगतो, भोंगा वाजवतो, पण त्यातूनही राऊत बोलले आणि ठाकरेंना कोडले अशाच भावना लोकांच्या मनामध्ये येत आहेत. तुमचं मत काय व्यक्त व्हा. नमस्कार, रामकृष्ण.